नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत मस्त असं कैरीचं जे पन्ह असतं त्याची रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर या ठिकाणी मी आता दोन कैऱ्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यांना असे दोन कट मारून घ्यायचे, दोन किंवा एक असं कट मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस ते शिजवून घेऊ त्यावेळेस ते आपल्याला साल काढणं इझी जाईल, म्हणून त्याला कट मारून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी जे आहे म्हणजे आपल्याला तरी पंधरा ते वीस मिनटं याला म्हणजे कमीत कमी तीन ते चार शिट्ट्या घ्याय घ्यायच्या आहे आपल्याला. मग पाणी कमी नका घालू, थोडं एक्स्ट्रा घाला. त्यानंतर एखादी डिश वगैरे काहीतरी घ्या आणि त्याच्यामध्ये त्या दोन्ही कैऱ्या ठेवून द्या. खाली स्टँड ठेवला, तुमच्याकडे स्टँड वगैरे असं तो ठेवला तरी चालेल. आणि मस्त डिशमध्ये कैऱ्या ठेवून असं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि क कमीत कमी आपल्याला तीन ते चार शिट्ट्या घेऊ घ्यायच्या आहे, म्हणजे जो जी कैरी आहे ती एकदम स्मूथ अशी शिजून जाते. तर मस्त आता गॅस मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेला. कुकर गार झाल्यानंतर मी ज्या कैऱ्या आहेत त्या बाहेर काढून घेतलेल्या, तर त्याचं जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असं मस्त म्हणजे साल जे आहे ते मस्त इझिली निघून जात आहे. मग पूर्ण कैरी शिजली की साल त्याचं पूर्णपणे निघून जात आहे. दुसऱ्याचं थोडंसं निघत नव्हतं म्हणून मी सुरीने कट केलेलं आहे, पण ते तरी ते पण पूर्ण शिजलेलं आहे, काही हरकत नाही, त्या पद्धतीने सुद्धा केलं तरी चालेल. त्यानंतर सर्व साल काढल्यानंतर दोन्ही ज्या कैऱ्या आहेत त्यांचं साल काढून घेतलेलं आहे मी. आता काय करायचं आहे, साल काढलं की सुरीच्या साहाय्याने जेवढं क म्हणजे जी कोय असते ना मधली, तिला जेवढं काही आपलं मांस लटकलेलं असेल शिजलेलं ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं. तुम्हाला दिसतच असेल. तर मस्त सुरीने मी ते जे शिजलेलं मांस आहे कैरीचं ते सर्व काढून घेत आहे. आणि म्हणजे पूर्ण कैरीलाच लटके जे का म्हणजे कातडी काढलेली आहे ना ते ना एकदम कमी लटकलेलं आहे कैरीला जे आहे ते सर्व मी काढून घेत आहे. तुम्हाला एक कैरी अशी लाल थोडीशी अशी पिवळसर दिसत आहे, एक कैरी थोडीशी न जास्त पिवळी सफेद दिसत आहे, पण ती पण शिजलेली आहे. तरी तीन ते चार शिट्ट्या तुम्ही घ्यायच्या, म्हणजे त्या एकदम मऊसूत शिजून जाता. दुसऱ्या कैरीचं मी काढून घेतलेलं आहे, चमच्याने काढा किंवा सुरीने काढा. आता जे साल जे आहे त्यालाही लटकलेलं आहे आपलं भरपूर, मग ते चमचच्या साहाय्याने तुम्ही काढून घेऊ शकता. सर्व जे साल आहे त्याचं काढून घ्यायचं. एक जी कोय आहे तिचंही आपल्याला सर्व मांस आहे ते काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल सर्व. तर मी सर्व जे साल होतं त्यांचंही काढून घेतलं. आता हे आपल्याला बारीक करायचं, तर आपलं पावभाजीचं मॅशर असतं ना त्याने एकदम स्मूथ बारीक करून म्हणजे एकदम असं मॅश करून घ्यायचं आहे दोन्ही कैऱ्यांचं. आपल्याला आपल्याला याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण असं ते बारीक करायचं आहे. मध्ये लाईट गेल्यामुळं तुम्हाला थोडंसं ते आधी असं अंधार दिसत होतं आणि आता उजेड दिसतं, तर लाईट गेली होती म्हणून तो प्रॉब्लेम झाला होता. त्यानंतर सर्व आपलं आता मॅशरने मॅश करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे शिजवलेलं आहे सर्व ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जो कैऱ्यांचा पल्प आहे ना तो मोजून घ्यायचा. जेवढा पल्प भरेल आपला तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मग एक वाटी माझा पूर्ण पल्प भरला, त्याच्यामुळे मी आता काय करणार तेवढं वाटीभरच गूळ घेणार आहे. तर गूळच घ्यायचा, गुळाने छान चव लागते. तर मग वाटीभर आपला पल्प झाला म्हणून मी वाटीभर गूळ घेतलेला आहे तो आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर बघू शकता वाटीभर गूळ घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला पूर्णपणे याच्यात मिक्स करायचा आहे. मी थोडं कमी घेतला कारण कैऱ्या ज्या आहेत तर त्या आंबट नव्हत्या. तुमच्या कैऱ्या आंबट असेल मग पूर्ण फुल भरून तुम्ही गूळ घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल मी कशा पद्धतीने मिक्स करत आहे. सर्व हाताने प्रोसेस करायची, एकदम व्यवस्थित होतं. व्यवस्थित मिक्स झालं की आता आपल्याला काय करायचं आहे, याला ना पूर्ण असं चाळणीने वगैरे असं बारीक करून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये दशा असतात आलेल्या कैरीच्या, त्याचा गूळ जो आहे त्याच्यामध्ये असे थोडे थोडे खडे आहे. त्याच्यामुळं काय करायचं आहे आता आपल्याला एखाद्या आपली पुरणाची जी चाळण असते ना ती घ्यायची आहे, त्याने आपल्याला पूर्ण असं ते बारीक करून घ्यायचं आहे. पहिले एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग पुरणाची किंवा अजून कोणती बारीक चाळण असेल ती घ्यायची आहे आणि त्याच्याने आपण आता ते बारीक करून घेणार आहोत. तर तुम्हाला दिसत आहे सर्व गूळ मिक्स करून झालेला आहे आणि मी गूळ किसणीने सॉरी सुरीनेच असा फोडून घेतलेला, त्याच्यामध्ये खडे पण आहे. मग आपल्याला काय करायचं आहे त्याच्यासाठी ना एखादी चाळण वगैरे घ्यायची आहे, म्हणजे चाळणीने कसं पूर्णपणे असं ते बारीक होऊन जात जातं. त्यासाठी मी काय केलेलं आहे, तुम्ही बघू शकता लाईटचा थोडा फरक येतो, मग त्या दिवशी लाईट जात होती येत होती त्याच्यामुळं खूप फरक पडतोय, मग मध्येच उजेड येतोय मध्येच अंधार येतोय, पण लाईट जाते ते त्याच्यामुळं सर्व असं होत आहे. आता मी काय केलेलं आहे, पुरणाची जी चाळण आहे ना ती घेतलेली आहे आणि खाली एक भांडं घ्यायचं आहे किंवा असं पातेलं वगैरे घमिलं वगैरे काय असेल ते घ्यायचं, त्याच्यावर चाळण ठेवायची आणि थोडं थोडं त्याच्यामध्ये ते आपण पल्प काढलेला आहे गूळ मिक्स करून ते घ्यायचं आहे आणि मॅशरनेच ते परत बारीक करायचं आहे. अशाने काय होतं एकदम स्मूथ असं आपलं प पल्प जो असतो तो निघतो. मग ज्यावेळेस आपण कैरीचं पण करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये असं जास्त आपल्याला काय असं जाड जाड काही वाटत नाही, एकदम स्मूथ पल्प आपला निघतो. तर सर्व जे आहे आपण बनवलं ते सर्व असं मॅशरने आता चाळणीतून आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप स्मूथ असं होतं. आपण मिक्सरच्या भांड्याचं दळलं त्याला फेस वगैरे येतो वरतून, त्याच्यानंतर तुम्ही अशाच पद्धतीने करायचं, अशाने मस्त होतं. तर सर्व करून झालेलं आहे आता माझं चाळणीतनं, तुम्हाला दिसेलच पुढे सर्व जे आहे ते करून झालेलं आहे आता बारीक असं चाळणीतनं. तर खाली पण आपला आलेला आहे, सर्व व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं झालेलं आहे, स्मूथ झालेला आहे तो, त्यात कसलीच गठुळी नाही काही नाही काही नाही, तो व्यवस्थित झालेला आहे. आता मस्त तुम्ही बघू शकता कुठेच अशी गठुळी वगैरे काहीच नाही, एकदम एकसारखा तो झालेला आहे. एका डब्यात काढून घ्यायचा आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायचा. ज्यावेळेस तुम्हाला पन्ह प्यायचा असेल त्यावेळेस काढायचा डब्बा, त्यातून एक चम्मच ग्लासमध्ये टाकायचा, पाणी घालायचं आणि पन्ह तयार करायचं. आणि तुम्ही हे असंही खाऊ शकता, असंही पोळीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं. नक्की एन्जॉय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता आता मी मस्त पन्ह पण तुम्हाला बनवून दाखवते. मस्त मी थोडंसं पल्प त्याच्यात घातलेला आहे, त्यात आपल्याला मस्त आता पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं मस्त. उन्हाळ्यात हे खूप आवड खूप जणांना आवडतं आणि मस्त लागतं. कैऱ्या माझ्या आंबट नव्हत्या, मग तुमच्या कैऱ्या आंबट जास्त आहे थोडंसं गुळ एक्स्ट्रा नक्की टाका किंवा थोडंसं आंबटपणाही छान लागतं पणामध्ये. व्यवस्थित मिक्स करायचं. थोडंसं मी लिंबू साखरेचं पावडर क तयार करून ठेवलेली होती ना ती घातलेली आहे, त्याने खूप छान चव आली. तुम्ही थोडं लिंबू पिळून घातल्यानंतर तरी चालेल. मस्त एकदम छान झालेलं आहे आपलं पन्हं. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.